नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असे एक पनीरची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा मीडियम आकाराचे 3 कांदे मी थोड्याशा तेलावर असे चांगले भाजून घेतलेले, चांगले भाजून घ्यायचे. मीडियम आकाराचे 2 टमाटेसुद्धा मी त्याच तव्यामध्ये थोडेसे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. कच्चे जरी टाकले तरी पण चालू शकते, पण वेगळी पेस्ट करायची. लसूण एक गड्डी घेतलेला आहे, तो पण मी असा भाजून घेतला. 1 इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतले, ते पण भाजून घेतले. 2 हिरव्या मिरच्या पण मी त्याच तेलामध्ये भाजून घेतलेलं. तेल जास्त टाकलेलं नाही आहे, थोड्याच तेलामध्ये सगळं भाजून घेतलं. तुम्ही कच्चंसुद्धा भाजू शकता. आता हे एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पेस्ट बघा मी करून घेतलेली आहे, पण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही, एकदम बारीक करून घ्यायचा असं. कढई मी गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे मी 1 पळी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. एक मसाला विलायची बघा अशी फोडून घेतलेली आहे. त्यात टाकणार एक दालचिनीचा तुकडा, एक तेजपत्ता आणि छोटा अर्धा चमचा जिरं. हे चांगलं आपण पहिलं भाजून घेऊया. मस्त असं बघा जिरं पण भाजलं गेलेलं आहे. आता त्यात टाकायचं आपल्याला हे वाटण सगळं. गॅस आहे मीडियम. वाटण सगळं बघा मी टाकून घेतलेलं आहे. गॅस मीडियम आहे. एक 2 मिनटं मी सगळं परतून घेते. 2 मिनटं बघा मी तेल सुटस्तवर चांगलं असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य टाकून घेऊया. छोटा 1 चमचा गरम मसाला पावडर, हे जी रेसिपी अपलोड केलेली आहे. छोटा 1 चमचा जिरे पावडर, मोठा 1 चमचा धने पावडर, ह्यांच्या सगळ्यांच्या रेसिपी अपलोड केलेली आहे. मिरची पावडर फक्त आहे, कलरवाली आणि तिखटवाली आहे, ह्यांची पण रेसिपी अपलोड केलेली आहे. थोडीशी हळद, हळदीच्या पण 3 रेसिपी अपलोड केलेले आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. गॅस आहे मीडियम. आता ह्याला पण 2 मिनटं आपण ह्या मसाल्याला चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅसवर. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. मसाला टाकल्यानंतर गॅस बारीक केलेला आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बारीक केलेला ना त्याच्यामध्ये मी पाणी घेतलं होतं, ते टाकून घ्यायचं. आता पाणी किती घेतलं होतं तर 1 कप घेतलं होतं. आपल्याला सुक्कं पाहिजे तर थोडंसं कमी टाकायचं, थोडीशी ग्रेव्ही पाहिजे असेल जिरा राईस वगैरे त्यावर खायला तर मग 1 कप जरी टाकलं तरी पण चालू शकतं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. एवढं घट्ट झालेलं आहे. अजून पाहिजे तर आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकतो. जे आपण टोमॅटो भाजून घेतले ना, तुम्ही न भाजतासुद्धा तुम्ही त्याला कच्चीची ग्रेव्ही करून टाकू शकता त्याच्यामध्ये. गॅस बारीक केला होता, आता परत करणार आहे मीडियम आणि एक 5 मिनटं आपण हा मसाला चांगला शिजवून देऊया. झाकणात आपण काढून घेऊया. बघा मस्त असा मसाला शिजला गेलेला आहे. आता तुम्हाला ग्रेव्ही जर अजून पाहिजे असली तर थोडंसं पाणी पहिलंच टाकू शकता आणि एक 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं त्याला, म्हणजे मस्त असं होतं बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला paneer टाकायचं आहे, तर ही 250 ग्रॅम paneer आहे. तुम्हाला पाहिजे तर थोड्याशा तेलावर हळद, मीठ, गरम मसाला टाकून लाल मिरची पावडर टाकून थोडंसं भाजून जरी घेतलं तरी चालू शकतं. मी तर हे कच्चंच टाकणार आहे. खूप रेसिपी पनीरच्या मी अपलोड केलेल्या आहेत.
मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं असेल का नाही तर काजू गरम पाण्यात भिजत घालायचे किंवा साध्या पाण्यात एक तासभर भिजत घालून त्याची पेस्ट जरी टाकली तरी चालू शकते. नाही तर 2-3 पनीरचे तुकडे एकदम बारीक करून जरी मिक्सरला जरी टाकले तरी चालेल. नाहीतर 2 चमचे तुम्ही दही जरी ह्याच्यामध्ये मिक्सरला फिरवून किंवा खालीच फेटून जरी टाकलं तरी चालेल. आता आपण ह्याला शिजवून देऊया. बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं तर झाकण आपण काढून घेऊया. बघा मस्त एकदम छान असं झालेलं आहे आणि एवढं असं ग्रेव्ही झालेली आहे. आता तुम्हाला म्हणजे जिरा राईस वगैरेवर खायची असेल ना तर थोडीशी मग पातळ करायची, नाही तर एवढी चालते, कारण ही थंड झाली की नाही की अजून घट्ट होते बरं का. आता ह्याच्यात तुम्ही अजून काय टाकू शकता तुम्हाला सांगते. 1 चमचा बटर जरी टाकलं तरी वरून चालू शकते. 1 चमचा तुम्ही जरी तूप टाकलं तरी पण चालू शकते. खूप चविष्ट लागतं बरं का. तुम्हाला मी प्रत्येक गोष्ट सांगते की तुम्ही असं करू शकता, तसं करू शकता. तुम्हाला मी सांगितलेलं आवडतं का? रेसिपी केलेल्या पण मी तो जी करून दाखवते त्या तुम्हाला रेसिपी आवडतात का? तुम्ही एकदा अशा पद्धतीनं paneer करा. खूप रेसिपी आपल्या पनीरच्या अपलोड केलेल्या आहेत, पण ही रेसिपी कशी झाली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.